आमच्या घरात का नाही रविवार म्हटलं की मटण पाहिजेच. पोरं उठल्यापासून आज मटण करायचं मटण करायचं चालूच असतं या. आणि एखाद्या रविवारी चुकून जर नाही केलं काय तर कारणानं तर 100% पोरं हॉटेलला संध्याकाळी जेवून येत. त्या परास का नाही घरात केल्यालंच बरं म्हणतोय मी. घरातली 3-4 लोक सुट्टीला गेल्यात आणि आम्ही 4-5 जण आहे, त्यामुळं आता 1.5 किलो मी मटण आणलं या. मस्तपैकी असं झणझणीत रसा आणि सुकं करणार. हे 1.5 किलो मटण आणलंय. कधी पण तुम्ही मटण घेताना का नाही थोडं असं मांद घ्यायचं, म्हणजे रशावर फुलं चांगली पवत्याले दिसते. हे बघा, हे असं थोडं तर मांद आणायचं. आम्ही जी घरी मटण करतो का नाही साध्या सोप्या पद्धतीनं, तसं आज तुम्हाला करून दाखवणार आहे. थोडीशी वरनं हळद लावून घेऊ, त्याच्यावर मीठ पण टाकायचं, असं पूर्ण मिक्स करायचं ह्याला. आलं लसूण ह्याला लावायचं नाही, आपण मसाल्यामध्ये घातले का नाही आलं लसूण, त्यामुळे आता वरनं ह्याला काही लावायची गरज नाही. आता एक 5 मिनिटं ठेवायचं आणि फोडणी टाकायचं. फोडणीसाठी 2 मोठ्या पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं, एक मोठा कांदा चिरला टाकायचा. तेलात चांगला कांदा भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. आता चांगला भाजलाय, आता ही मांद ह्यात टाकायचं. आणि मांद तेलात विरघाळून द्यायचं नाही, नाहीतर तेलात विरघाळलं की रशावर अशी फुलं दिसत नाही. थोडंसं हलवायचं आणि वरनं लगेच मटण टाक. आता हे मटण ह्यात टाक, सगळं मिक्स करून घ्यायचं असं हलवून. लगेच मटण टाकलं आणि थोडं हलवलं की लगेच पाणी ओतायचं नाही, ह्याचा लालसरपणा जात नाही. थोडं झाकून ठेवायचं म्हणजे अंगचं पाणी ह्याला सुटतं. वरती पाणी असं झाकणावर ठेवायचं म्हणजे ते गरम होतंय वाफेनं आणि तेच वरचं पाणी खाली ओतायचं. आणि लगेच ओतायचं नाही, आधी मग हलवायचं मटण, लालपणा गेलाय का बघायचं आणि मग वरचं पाणी खाली ओतायचं. आता हे लालसरपणा गेलाय का नाही, असं मटण झालं की वरचं पाणी ह्याच्यात ओतायचं. आहे का राहिलंय का लालसरपणा? अजिबात राहिला नाही. ओतायचं.
आणि ह्याच्यावर आणि ठेवायचं दुसरं. कधी कधी मटण पण आणायचं आणि चिकन पण आणायचं. मटण आणलं की त्याचा रसा करायचा आणि चिकनचं सुक्कं करायचं, म्हणजे चवीला चांगलं लागतं. नसलं तर 1.5 किलो मटण आणायचं, एक अर्धा किलोचा रसा करायचा आणि 1 किलोचं सुक्कं करायचं, ते पण चांगलं लागतं. मटण चुलीवर शिजा लागलंय तोपर्यंत आपण मसाला पाट्यावर वाटून घेऊया. एक ओल्या नारळाचं खोबरं घेतलंय, 2 गड्डं लसणाचं सोलून घेतलं, थोडं आलं, 4 चमचे जिरं आणि ही थोडीशी कोथिंबीर घेतली. आता थोडं थोडं घेऊन खोबरं हे पाट्यावर वाटायचं. असा मसाला पाट्यावर वाटून घ्यायचा. मिक्सरसारखा बारीक होत नाही पाट्यावर, जरा जरा असं घबर घबरच राहतंय. आता हे बघा, हे व्यवस्थित शिजलं आहे का. सुक्कं मटण करायला ह्यातलं थोडं मटण काढून घ्यायचं. सुक्कं ह्यातलं काढताना का नाही हे वरचं मांद घ्यायचं नाही, हे रशात असंच बाजूला सारायचं आणि ह्यातलं फोडी फोडी काढून घ्यायचं. हे 1 किलो सुक्यासाठी काढले आणि अर्धा किलो रशात ठेवलं. या रसा करा. हे बघा, झणझणीत रशासाठी हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला काढून सुक्कं करायला 1-1.5 पळी तेल घालायचं. मसाला पाट्यावर वाटल्याला निम्म्याला जास्त जरा सुक्यात घालायचा आणि थोडासा रशात घालायचा. रसा पातळच असतोय त्यामुळे मसाला जरा कमी वापरा. थोडासा कांदा सुक्याला घालायचा, लई पण घालायचा नाही. हे आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 1-2 पळ्या टाकायच्या. तेलात चांगलं हे हलवून घ्यायचं. हे पाट्यावर वाटलेला मसाला यात घालायचा. हे पण तेलात चांगला मसाला भाजून घ्यायचा. मसाला जर असा कोरडा तुम्हाला वाटा लागला, भाजना लवकर कोरडा कोरडा, तर आपलं आळणी पाणी असते का नाही ते ह्यात घालायचं. हे हलवायचं असेल मधलंच घालायचं, 1-2 पळ्या घालायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित तेलात चांगला भाजतोय. त्या मसाल्याला अंगचं तेल सुटेपर्यंत तेलात चांगला भाजायचा, म्हणजे मसाला पण भाजतोय व्यवस्थित आणि चवीला पण चांगलं लागतं. हे कसं मसाल्याला तेल सुटलंय, आता समजायचा मसाला चांगला भाजलाय, असं तेल सोडतंय. मसाला चांगला भाजला की तेल धरून राहत नाही, सोडतंय, त्यामुळे तेल आपलं हे वर येतंय. भाजलाय का नाही व्यवस्थित मसाला. आता हे मटण आपण काढलेलं ह्याच्यात टाकायचं.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं ह्याच्यात. तुम्हाला जर जास्त सुक्कं नको असलं, रबरबीत पाहिजे असलं तर ते आळणी पाणी थोडं ह्यात घालायचं. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. थोडं मीठ आपण आधी टाकलेलंच होतं ह्या आळणी पाण्यात शिजवताना, थोडंसं टाकायचं, लय टाकायचं नाही. तुम्ही चाकून बघा आणि मग टाका मीठ. असं सुक्कं करून घ्यायचं हे. आता हे झालंय खायासाठी, आपण उतरून घेऊया. आता रस्सा करून घेऊया. ही कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 2 पळी टाकायचा. ही पाट्यावर वाटलेला निम्मा मसाला. रस्सा पण करताना जर मसाला सुक्का वाटला त्याच्यात आळणी पाणी घालायचं आणि शिजवायचं चांगलं. रस्सा करताना का नाही जरा पातळच रस्सा करायचा, सुक्यात आपला मसाला असतो या, म्हणून जास्त रसात मसाला घालायचा. पातळ केला की चवीला चांगला रस्सा लागतो. आणि मसाला जास्त रसात असला का नाही मग ते काय चवीला चांगला लागत नाही, सगळा मसालाच लागतो या. मग आता मसाला चांगला तेलात भाजला, या अंगचं तेल पण ह्याला सुटलंय. आता आपण ह्याच्यात आळणी पाणी ओतून घेऊ. हो काय मांद्याची किती लाल भडक झालाय, झणझणीत झालाय का नाही रसा, बघितल्या बघितल्या पिऊ वाटतोय आपल्याला. असं तेलात मांदळ टाकलं की फुलं वर येतात बघा, हे बघा हे अशी. तुम्ही कधी तर हॉटेलात गेल्यावर ती रशावरची फुलं तरंगताना दिसतात का नाही, तर ती तसं पण आपल्या घरात करून खायला येते. आता बघितलं का नाही हॉटेलच्या पुढचं हे झालं. आता तुम्ही बघितला का नाही काय मी मसाला ह्यात घातला, फक्त पाट्यावरचं वाटण, आलं लसूण कोथिंबीर आणि खोबरं, ह्याच्यात खडा मसाला मी घातला नाही, पर कसा झणझणीत रसा झालाय बघितला का नाही. हे फक्त आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ह्यात वापरला आहे. जर तुम्हाला असा रसा करून प्यायचा असला, खायचा असलं सुक्कं पातळ, तर का नाही हे आमची कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मागवा खाली दिलेल्या नंबरवर किंवा व्हॉट्सअपवर मागवा, तुम्हाला घरपोच मिळेल. ह्याच्यात वरनं काही सुद्धा टाकावं लागत नाही, फक्त पाट्यावर वाटलेलं वाटण आणि हे आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. हा मसाला काही चिकन मटन नुसता करायसाठी नाही, तुम्ही रेग्युलर भाज्या करता का नाही, आमटी दोडका बटाटा ह्या भाज्यासनी दररोज तुम्ही वापरला तरी चालतं. रशाला अशी खळखळून उकळी येऊन द्यायची.
एक 2-3 मिनटं अशी उकळी येऊन द्यायची, म्हणजे मसाला ही व्यवस्थित त्याच्यात शिजतोय आणि चवीला चांगलं लागतंय. आता रसा झालाय, उतरून ठेवूया. हे बघा सुक्क आणि हे झणझणीत रसा. ह्या रविवारी 1 किलोचं सुक्कं मटण करा आणि अर्धा किलोचा झणझणीत असा रसा करा आणि खावा, आणि एकदम हॉटेलसारखी चव येते त्याला.